रहदारीस अडथळा ठरत असल्यानं शहर वाहतूक शाखा व मनपाच्या अतिक्रमण विभागाच्या संयुक्त कारवाईत पाच कंदीलसह आग्रा रोड भागातील भाजीपाला व्यावसायिकांना हटवण्यात आले आहे. त्या भागात भाजीपाला व्यावसायिकांना गाडी न लावू दिल्यानं संतप्त शेकडो भाजीपाला व्यावसायिक एकत्र येऊन त्यांनी मनपावर मोर्चा काढत प्रवेशद्वारावरच लक्षवेधी ढोल बजाव आंदोलनही केलं आहे. गेल्या 50 वर्षापासून भाजीपाला व्यावसायिक या भागात उदरनिर्वाहासाठी गाड्या लावत आहेत. शहराची मुख्य बाजारपेठ असल्यानं याच भागात नागरिक खरेदी करण्यासाठी येत असतात. त्यामुळे भाजीपाला व्यावसायिकांचा उदरनिर्वाह देखील या ठिकाणी होत असतो. मात्र मनपाच्या वतीनं या भागात नो हॉकर झोन जाहीर करत पर्यायी जागा म्हणून नगावबारी तर दसेरा मैदान येथे जागा देत असल्यानं सदरची पर्यायी जागा शहराच्या मुख्य बाजारपेठेपासून लांब असल्यानं मुख्य बाजारपेठेजवळच पर्यायी जागा देण्याची मागणी भाजीपाला व्यावसायिकांनी केली आहे.
रवींद्र वाघ, भाजीपाला विक्रेता, आग्रा रोड पाचकंदील येथे. तर 50 वर्षापासून आग्रा रोडवर मुख्य बाजार पेठ आहे. तर आता या नगरपालिकेने, धुळे महानगरपालिकेने चे माननीय आयुक्त यांनी दसेरा मैदान तर नगावबारी हा आग्रा रोड नो हॉकर झोनसाठी त्यांनी कोणालाही बसू देत नाही आहे. त्यासाठी आमचे सर्व हातविक्रीवाले, फेरीवाले बांधवांचा आज हा ढोल बजाव आंदोलन आहे आणि आमची मागणी आहे की हा मुख्य बाजारपेठ आहे, इथं तालुका जिल्ह्याचा बाजार आहे. जन्मापासून तर मृत्यू, लग्न, सगळ्या कार्यक्रमांचे साहित्य या बाजारात भेटतात. तर हे आम्हाला नदीकिनारी पर्यायी जागा देत आहे. आता मुख्य बाजार असल्यामुळे सगळे ग्रामीण भागातले लोक मुख्य बाजारमध्ये बसस्टँडजवळ आहे, तिथून 20 रुपयाचा भाजीपाला घ्यायला 30 रुपये रिक्षा भाडं खर्च करतील का नागरिक? मुख्य बाजार आहे, इतक्या लांब नागरिक येतील का भाजीपाला घ्यायला या काही वस्तू घ्यायला? तर आम्हाला पर्यायी जागा म्हणून जवळच मुख्य बाजारपेठेच्या जवळपासच पर्यायी जागा द्यावी ही आमची मागणी. नाही तर आग्रा रोड जसे आहे तसे आम्हाला हॉकर झोनसाठी देण्यात यावे, एवढी आमची मागणी आहे.
सदर मुख्य बाजारपेठेत किंवा बाजारपेठेच्या परिसरातच हॉकर झोनसाठी जागा देण्यात यावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली आहे. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.